सर्वोच्च न्यायालयाचा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का, घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह वापरा, अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. आताची सर्वात मोठी बातमी. शरद पवार हे उत्तुंग राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांच्यापासून तुमची वाट वेगळी झाल्यानंतर मतांसाठी त्यांच्या नावाचा वापर का करता, अशा स्पष्ट शब्दात सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला गुरुवारी खडसावले. पवार यांचे नाव आणि छायाचित्र वापरण्यास मज्जाव करताना निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर निर्णय येईपर्यंत घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह वापरण्याची तोंडी सूचनाही न्यायालयाने केली आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात मंगळवारी आदेश देण्याची शक्यता आहे. शरद पवार यांचे छायाचित्र व नावाचा वापर करणार नाही असे बिनशर्त प्रतिज्ञापत्र शनिवारपर्यंत देण्याचे आदेशही सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळा झालेला अजित पवार गट महायुतीत सहभागी झाला. आगामी लोकसभा निवडणुकीत किमान 4 जागा तरी हा पक्ष लढवण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत अजित पवार गटाने शरद पवार यांचे नाव, छायाचित्र तसेच घड्याळ चिन्हाचा वापर करू नये असा आदेश देण्याची विनंती करणारी याचिका शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात केली आहे. या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर गुरुवारी सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने अजित पवार यांचे वकील मिंदर सिंह यांना परखड प्रश्न विचारले. तुम्हाला इतकाच आत्मविश्वास असेल तर स्वतःची छायाचित्र का वापरत नाही? तुमचे मार्ग आता वेगवेगळे झाले आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतःची प्रतिमेचा वापर करा, असं न्यायमूर्ती चंद्रकांत यांनी अजित पवार गटाला सुनावले. त्यावर आपला बचाव करताना मिंदर सिंह यांनी कार्यकर्त्यांनी तसे केले असेल असं युक्तिवाद केला. मात्र शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा संदर्भ दिला. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह अजित पवारांच्या हातातून जाणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.